नमस्कार मंडळी नमस्कार क्या जास्त का मी गाणार नाही प्रतिस्पर्धी शाहिरांनी जे गायले त्यालाच उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे बघा या ठिकाणी नागू गुलाबकर यांचकडून शंभर रुपये विजय निकम यांचकडून सुद्धा दोनशे रुपयाचा पारितोषिक आलेला आहे दोघांनी या ठिकाणी गायलं की मी तुरेवाला त्या शक्तीवाल्या आणि म्हणून जादा वाजे बोवा मी शक्तीवाला तुझ्या पुढे झुके गा नाही साला बोवा साला ही शब्द आहे साला ही शब्द आहे पण तो कुठे वापरायचा कसा वापरायचा हे तुम्हाला कळलं नाही साला ही एक अर्थानं शिवी सुद्धा होते हैं। साला साल साल ते सुद्धा आहे तुमच्या कटिंग बघा काय देतोय जादा उडू नको रे बाला ए बाला जादा उडू नको रे बाला पहिलीच सुटलीच तुझ्या तोंडाची साला साला लक्षात आला आणि म्हणून अरे उले का सेहरा लगता तो ये ये सुना दुल्ह दहन कहतो दिवाना आणि म्हणून काय आहे आज, आज सोडणार नाही मी तुला जमणार नाही असं भरपूर काय गायलं गरवा पुड्याचा फुगा मी फोडणार आहे तुझा उरावर देऊन पाय असं काय गायलं बोवानी असो महिषासुराचं महिषासुराचं उत्तर काय देतो आणि चारशे नव्याण्णव कार्यक्रम आहे लिहून ठेवलं का हा प्रश्न तुम्ही केलात बुवा असो पण ज्या ज्या वेळेला रंगमंचावरती गांधी भोईनकर कधी खोटं बोलला नाही तुमचे कोणी असू दे तुमचे लागे बंदे कोणी असू किती दे कितीही कार्यक्रम त्यांनी करू द्या मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही त्यांनी माझ्या बरोबर आजही तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्यांनी माझ्या बरोबर आजही डबलबारीचा कार्यक्रम ढोलकी वाजून जर गायचा केला ना तर मी तयार आहे त्यांना विचारा तुमचं कोण आहे त्यांना की माझ्या बरोबर डबल बारीचा ढोलकीचा कार्यक्रम वाजवून कराल काय मी आजही तयार आहे लावा कार्यक्रम नाहीतर तुमच्या ताकद असेल ना तितकी कुवत असेल ना मी जेव्हा कार्यक्रम सुरुवात केले ना बाबा तेव्हा तुमचा जन्म सुद्धा झाला नसेल तिसावं वर्ष तुमचं किती वर्ष आहे मला माहिती नाही पण मी त्या खोलात जात नाही मी माझ्या विद्यार्थ्याला मगाशी म्हटलं की ते गाणं लाव तो गाणं लावत होता मी तुझ्यावर ओरडलो रे मुळीच नाही कारण समीर हा माझा निश्चितपणानं स्वरांचा आमिर आहे श्रीमंत आहे त्याच्याकडे स्वरांच्या आणि मी ते ठेवली आणि म्हणून म्हैशी अशी म्हैस अशी ही जगात बदनाम झाली रे वेळ कशी या म्हैशीवरती आली रे भोग देऊनी सुरा तू पारी र पुरी पापान बरबटली आई र म्हैशी अशी जगात बदनाम झाली रे वेळ कशी या म्हैशीवरती आली रे वरती आली वेळाशी या म्हैशीवरती आली हो भोग देऊन ससुरा दुपारी रे भोग देऊन ससुरा दुपारी रे पुरी पाडली ही पाली रेटाशी हीच्या दात बघ लावताली वेळा शिया म्हैशीवरती आली कि बुवा पहिला ध्रुवपद वेगळ्या चालीमध्ये म्हणतात आणि दुसरा अंतरा वेगळ्या आणि रागाचं ज्ञान असतं तुमची आजकल किती स्वरांच्या बाबतीत पाण्यात आहे ना तर रसिक प्रेक्षकांनी जाणी मी राग सोडला नाही माझ्या रागातच मी गायलो आणि म्हणून या ठिकाणी मी सादर करतोय एक सुंदर असं गीत विनेश भाऊ वाजेंवरती काय ते बुनेश भाऊ वाजे आणि कोकणात नाव गाजे बुवा कोकणापुरते मर्यादित आहात तुम्ही पण माझं एक आहे ईश्वराजवळ मागणं आहे की तुम्ही ही महाराष्ट्राच्या तक्तो ताजभर जा मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो बुवा ज्ञानदीप बोहिंदकर सरांचे अनेक अनेक गीतं झाली आणि मी स्वतः संगीतबद्ध केलेली आहे तुम्ही जरा मायबोली चॅनल लावा त्याच्यावरती माझ्या नावासकट संगीत गीत संगीत सगळे रजिस्ट्रेशन केलेलं आहे गाण्यांचं आणि सेन्सॉर सुद्धा केलेले आहेत तुम्हाला काय ठाऊ तुम्हाला सेन्सॉरची सर्टिफिकेट प्रभाकर पण शिखर शांताराम नांदगावकर थमू शिंदे यांच्या नावाचं जर आणलं ना तर खाली मला नाही वाटत काय वेगळा कलर येईल खाली मला नाही वाटत काय वेगळा कलर येईल हाच कलर येईल असं मला वाटतं आणि म्हणून शहाण्याला शब्दाचा मार असतो मूर्खाला मी म्हणत नाही असं म्हणत अरे धोतरवाला नको लुंगीवाला अरे धोतरवाला नको लुंगीवाला चट्टीवाला नको लिंगेवाला आशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला ही ज्या टावाला पाहिजे ही ज्या टावाला पाहिजे नवराला मोठवा वाला पाहिजे हिलाच्या टावाला पाहिजे नवराला मोठवा वाला पाहिजे नवराला ला गोठवा लाव पाहिजे हिलाच्या पाहिजे

पार्वतीला अरे आशा या गोऱ्या गोऱ्या पार्वतीला काळ्या मागो बाबाला पैसे काळ्या मागो बाबाला पैसे नवराच्या खावाला Quando vai lá, vai entender. अगताय सामना करू तुझाशी नार जात तू दुबळी ग आग काय सामना करू तुझी अशी नार जात तू डुमळी ग आन पुरुष जातीचा हुकोम ऐकता जाई जिंदगी सगळी ग आर नकोशा घिरा मारू गात आरी जाती चाफो ताफो की या पुरुष जाती चाखले भवती तुझी बढाई पडेल

शुभांगी बाबासो, फडदडे, सातारा साताऱ्यातून ह्या आल्यात आणि त्यांच्याकडून शंभर रुपयाचा पार्श्व धन्यवाद कुलदीप कला वैभव आपला आभारी आहे आणि मंडळाचे आम्ही दोन्ही कलावंतांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो आम्हाला कार्यक्रम दिला रसिक प्रेक्षकांचे सुद्धा मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि माफी चाहतो या कार्यक्रमाला उशीर झाला परंतु आपला प्रेम आपला प्रतिसाद या काळजामध्ये राहील माझ्या दुखाच्या प्रसंगात सुद्धा माझी काय मोडकी तोडकी कला आपण सादर करून जी पाहिला सादरीकरण केलंय पाहिला त्याबद्दल मी सदस्य हा तुमचा सगळ्यांचा ऋण व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो धन्यवाद श्री गजान